Railway engine, railway engine, railway engine. विकासाचे चिन्ह रेल्वे इंजिन, प्रगतीचे चिन्ह रेल्वे इंजिन, सर्वांच्या हिताचं रेल्वे इंजिन, सर्वांच्या भल्याचं रेल्वे इंजिन, गोरगरिबांचं रेल्वे इंजिन, शेतकऱ्यांचं रेल्वे इंजिन, शेतमजुरांचं रेल्वे इंजिन, कामगार, दीनदलित आणि आदिवासी बंधू भगिनींचे रेल्वे इंजिन, राधानगरी भागाच्या विकासाचं चिन्ह रेल्वे इंजिन आणि सर्वांच्या मदतीला धावून जाणाऱ्या आपल्या युवराज रामचंद्र येडुरे यांचं चिन्ह रेल्वे इंजिन. प्रत्येक क्षेत्रात ठोस कृती कार्यक्रम राबवण्यासाठी अनुक्रमांक 4 समोर आहे चिन्ह रेल्वे इंजिन. म्हणूनच युवराज रामचंद्र येडुरे यांचे मनात ठेवून, ध्यानात ठेवून, लक्षात ठेवून चिन्ह रेल्वे इंजिन, त्याच्या समोरचंच बटन दाबून निवडून द्या रेल्वे इंजिन या चिन्ह असलेल्या आपल्या माणसाला, ते म्हणजेच युवराज रामचंद्र येडुरे यांना.
हो, प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा, नवनिर्माण घडवूया. आन भवानीची शान मराठीची महाराष्ट्रात घुमवूया. करू तयारी रे, घेऊ भरारी रे, राजमुद्रा ही मिरवूया.